जातीमुळे जातीवाद करून माझ्या मुलाचा घात केला. तो मुद्दाचा होता, तो मारून जाते काय त्यांची
एक मिनिट, थोडं बाजूला व्हा अहो दादा, थोडं बाजूला व्हा.
तुम्ही जातीला आता तिला हे दोघं तुमच्या सतत संपर्कात राहतील.
आम्हाला आपल्यावर भरोसा आहे, विषय हे नाही.
आणि राणी, आचल, तुझ्या शिक्षणाची सगळी जबाबदारी आमची. मुलगी असल्यासारखी कुठेही कमी पडणार नाही.
शिक्षा झाली पाहिजे मॅडम. आम्हाला खूप धोका आहे त्यांच्यामुळं आणि पोलीस पण त्यांचेच आहेत. इतवारा पोलीस विभाग त्यांचाच आहे.
आणि आम्ही जेव्हा ते बोलायला गेलो ना, तर तेव्हा त्यांनी आम्हाला पोलिसांनी बाहेर काढून दिलं की तुम्ही काय इथं जेवायला वाढले का, तुम्हाला इतके लोक घेऊन आले आहात म्हणून.
नाही नाही नाही, कसं बोलतील ते? सगळं कुटुंबाला बोलत होते. आता घेणार म्हणलं.
राईट्स आहेत की आम्ही आमच्या याला हे करू शकतो. तर ते काय बोलले, ही पोरगी ऐकत नाही म्हणून या पोरीला बयान बदलत होते. हिला तिच्या समोर नेलं, त्या पोरासमोर. तो तिकडनं अशा हे देतोय, असा करतोय, असा करतोय.
धमक्या देत होता मॅडम. त्यांनी पोलिसाच्या ताब्यात असताना तो मुलगा धुवून काढते, ते तर बाहेर आल्यावर आमचे काय हाल होतील.
पोलिसाच्या ताब्यात.
त्याच्यामुळे मॅडम आम्हाला मदत पाहिजे. तुम्ही साहेबांना आमचं केस करायला लावा मॅडम.
आपण पोलिसांना ताबडतोब पक्षातर्फे आणि त्यांच्याही सगळ्यांच्या सह्या घेऊन अशा अशा धमक्या दिलेल्या आहेत. त्यामुळे पूर्ण सक्षमच्या कुटुंबाला आणि आचलला पोलीस संरक्षण मिळावं हे ताबडतोब पहिली मागणी करा.
आणि एक तर आम्हाला आमचं म्हणणं काय आहे की साहेबांना बोलावं की आमचा केस जसा तुम्ही परभणीच्या केसमध्ये त्यांनी हात घातला, तसं दुसरे कोर्टचे जे हे आहेत ना, प्रूफ मिटवू शकतात, एव्हिडन्स मिटवू शकतात, तर
आम्हाला जी कोण फक्त मॅडम आम्हाला न्याय हवा, दुसरं काही नाही.
तुम्ही करा, तुम्ही कुटुंब मिळून शांतपणे निर्णय घ्या की तुम्हाला केस कुणी पुढे न्यायला पाहिजे.
तेवढं बोला तुम्ही.
पण तुम्ही खूप वेळेला खूप वेगवेगळ्या वकिलांना तुम्ही इन्व्हॉल्व्ह केलं तर त्याच्यामध्ये गोंधळ होईल.
सरांनी साहेबांनी केलं तर लई हे होईल. नाही, हो हो हो, आम्ही बोलतो, आम्ही हे
त्यामुळे तो कुटुंबाचा निर्णय आहे काय करायचं त्याचा, ते शांतपणे विचार करून घ्या. कारण तुम्ही जितकी लोक इन्व्हॉल्व्ह कराल ना तितके त्याला पाटे फुटत राहतात वेगवेगळे. कारण प्रत्येकाचं पुढे नेण्याची स्टाईल वेगळी असते, वकिली दृष्टिकोन वेगळा असू शकतो.
नाही, आम्ही हा बरोबर बरोबर, राईट राईट.
काहीही तुम्ही कोणालाही वकील म्हणून नेमण्याचा, कोणाचीही मदत घेण्याचा निर्णय घेतला तरी मी तुम्हाला बाळासाहेबांच्या वतीने आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगते की तुमच्या पाठीशी आम्ही सगळे कायम आहोत.
हो मॅडम, हो.
हो, नाही, साहेबांनी टाकलं तर संपला विषय.
आणि मला खरं म्हणजे आचलचं खूप कौतुक वाटतं.
आमच्या नंगी आहे त्यांना फक्त त्यांना बघ ना, न्याय द्या म्हणा.
आचल, मी आज आले ते खास तुला भेटायला आले, कारण एवढ्या प्रसंगातनं जाऊन इतक्या ठामपणाने उभं राहणं आपल्या प्रेमासाठी, आपल्या निर्णयासाठी हे खूप सोपं नाहीये. म्हणजे खूपशा केसेस हरल्यात, त्या मुली बोलत नाहीत म्हणून हरल्यात, पण तू जी जिद्द दाखवली आहेस ना ती महाराष्ट्रात आतापर्यंत कोणी नाही दाखवली राणी.
आता तुम्हीच आमचे मायबाप, न्याय आम्हाला तुम्हीच देऊ शकता, दुसरं कोण देणार आहे?
न्याय द्या मॅडम तुम्हीच आम्हाला.
आपल्या याला सांगणार ना आम्ही.
आणि दुसरंही मी एक सांगायला आली आहे पूर्ण पक्षाच्या वतीने आणि मी आणि बाळासाहेब आमच्या दोघांच्याही वतीने की आंचलला पुढे जे काही शिकायचं असेल, जे काही करायचं असेल, तिच्या शिक्षणाची सगळी जबाबदारी आम्ही उचलतोय.
हो हो, तुम्ही बोलले ना ते आम्ही अगोदरच बोलले तिला की तुझं शिक्षण पुढे कर.
तर मला माहिती आहे तुम्ही आता ती तुमची मुलगी आहे, त्यामुळे आपल्या मुलीच्या पाठीमागे जसं तुम्ही ठामपणाने उभं राहाल तसं आंचलच्या पाठीमागे उभं राहाल ही आमची खात्री आहे.
हा हो हो, आम्ही
पण म्हणून मी तुम्हाला ॲश्युरन्स देते की कुठेही तिच्या शिक्षणामध्ये काहीही खोट नका येऊ देऊ, आम्ही बरोबर आहोत.
हो ना, आम्ही तर करूच, पण आपण करूच, पण
आणि तिला
तिच्या घरचे खूप गुंडागर्दीचे आहेत,
तिच्याकडले मिळाले तर कुठं काय केले तर
नाही,
त्यांनी दिले असं,
लेकराला.
आता 18 वर्षाची पूर्ण झाली आहे ना, ती तिचा निर्णय घेऊ शकते ना तिला कुठे शिकायचंय.
पण तिच्या भावाची ती भीती आहे ना मॅडम,
हो ते आहे, सुटून आले तर आम्हाला मारतील ना,
तिला
धोका आहे ना तिच्या जीवाला.
म्हणून.
आंचलला जर असं वाटत असेल की तिला नांदेड बाहेर शिकायचंय तर आपण त्याची पण व्यवस्था करू.
चालेल चालेल,
मेन म्हणजे ते आरोपी नाही बाहेर आले तर सर्व काही मॅडम, ते जर बाहेर आले तर खूप भीती आहे.
हे पहा, आता आरोपी बाहेर येणं हे आपण थांबवू शकत नाही आता, कारण तो एक नाबालिक आहे म्हटल्यानंतर त्याच्या बाबतीतलं झुकतं माप त्याच्यामध्ये थोडंफार असतं. आपण आपल्या बाजूनी प्रशासनावरती पूर्ण दडपण उभं करण्याचा प्रयत्न करायचा. आपण तो लढा सोपा नाही आहे, तुम्हालाही कळतंय.
माहिती आहे.
सोमनाथ सूर्यवंशीच्या ह्याच्यात पोलीस आपल्या म्हणजे FIR नोंदवण्यासाठी आपल्याला सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं.
Right right.
त्यामुळे इतक्या सोप्या होणार नाही. त्यामुळे एका बाजूला पोलीस प्रोटेक्शन मागणं हे तर आपण करणार.
हो हो, ते तर करू, पण आम्ही पण विनंती करूच, आम्ही विचार करू आणि आम्ही साहेबांनाच हे करू आमचं, कारण आपलं हे आहे ना.
प्रशांत इंगोले आहेत आणि या निरंजना ताई आहेत, त्या दोघांशी संपर्कामध्ये राहा.
हो, मी घेतलाय यांच्याकडून. हो, ताईचा पण घेतलाय.
डॉक्टर कुरे आहेत काय की नाही?
बाहेर येत आहे.
बाहेर आहे.
या 2-3 लोकांशी संपर्क राहा, कारण आता काय होईल ना, खूप लोक तुम्हाला संपर्क करणार, प्रत्येकाचा विचार करण्याची पद्धत वेगळी असते, दृष्टिकोन वेगळा असतो, लोक 10 प्रकारचे सल्ले देईल.
बरोबर.
त्यामुळे पहिल्यांदा
ती शिक्षा झाली पाहिजे मॅडम, आम्हाला खूप धोका आहे त्यांच्यामुळं आणि पोलीस पण त्यांचेच आहेत, इतवारा पोलीस विभाग त्यांचाच आहे.
आणि आम्ही जेव्हा ते बोलायला गेलो ना, तर तेव्हा त्यांनी आम्हाला पोलिसांनी बाहेर काढून दिलं की तुम्ही काय इथे जेवायला वाढले का, तुम्हाला इतके लोक घेऊन आले आतमध्ये, जा इकडनं जा इकडनं करत होते.
अच्छा अच्छा.
बोल बाळा तू, हिला सगळं माहिती आहे घटना.
अचल
जय भीम कर, आपली माय आहे, आपली माय आहे ती आली.
जय भीम, जय भीम करा, जय भीम कर.
आचल 27चं काय आहे ते सांगा फक्त.
तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करू, तुम्ही सगळे प्लीज शांत बसाल आणि मला बोलू द्याल. ती बोलतीये, ती ठामपणाने बोलते, वेळ द्या फक्त.
ज्या दिवशी सर्व घडलं त्या दिवशी सकाळी 11 ते 12च्या सुमारास माझा लहान भाऊ आहे दिनेश मामलवार, ते मला पोलीस स्टेशनला घेऊन गेला होता इतवाऱ्याला सक्षमवर खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी. तेव्हा मी तिथे गुन्हा टाकणार नाही म्हणून माघार घेतला. तर तिथे जे उपस्थित पोलीस कर्मचारी होते दोन, धीरज कोमुलवार आणि दुसरा एक माही दासरवार, हे दोघे माझ्या भावाला म्हणाले, म्हणजे याला त्याला मारून तू इथे येतो, यापेक्षा तुझ्या बहिणीचं ज्याच्यासोबत लफडा आहे त्याला मारून ये ना म्हणे. आणि त्या टाईमला माझा भाऊ एवढा रागात आला, तो त्यांना बोलला, ठीक आहे, आता मी पण तुम्हाला चॅलेंज करतो की आजच्या दिवसात मी सक्षमला मारून इथे येईल.
हे सगळं तुझ्या समोर झालं. ते तू FIR मध्ये,
आणि तिथून बाहेर आल्यानंतर जेव्हा मी माझ्या भावाला असं वाटलं की मी सक्षमला कॉन्टॅक्ट करून हे सर्व सांगेल, तिथेच पोलीस स्टेशनच्या बाहेर माझ्या भावाने माझा फोन फोडला.
तू सगळं FIR मध्ये सांगितलंय साचन? सांगितलं. दोघं तुमच्या सतत संपर्कात राहतील.
आम्हाला आपल्यावर भरोसा आहे, बस विषय मी नाही.
आणि राणी आचल, तुझ्या शिक्षणाची सगळी जबाबदारी आमची. मुलगी असल्यासारखी कुठेही कमी पडणार नाही. तू धीराने राहा, शांतपणे राहा.
ना आम्ही सपोर्ट करू. आपला आपला समाज आहे ना, आपण बाळासाहेबांनी बोलले तिला तर आपण हे करणारच ना.
बस सक्षमला न्याय द्यावा.
आपण सक्षमला न्याय देण्यातलं पहिलं पाऊल तर आचल खूप धाडसाने आणि तूच उचललंयस. तू जर ते दोन व्हिडिओ काढले नसतेस ना तर आज सक्षमला न्याय मिळणं खूप कठीण होतं. तू अख्ख्या कुटुंबाला सोडून त्याला न्याय मिळण्यासाठी जे पाऊल उचललंयस तर अख्खा समाज तर तुझ्याबरोबर राहीलच. फक्त एक मला तुझ्याकडनं थोडं आश्वासन हवंय, शिक्षण अर्धवट सोडणार नाही.
शिक्षण पूर्ण करा.
सक्षमला न्याय देण्यासाठी आपण भांडणार, पण सक्षमला काय आवडलं असतं? तू पूर्णपणे शिकून छान ताकदीने उभी राहिलेली बघायला आवडलं असतं की नाही? मग ते आता आपल्याला त्याच्यासाठी करायचंय.
त्याची इच्छा हीच होती.
हीच होती ना, मग आता त्याची इच्छा पूर्ण करायची.
गोळ्या मारून नेले नाही तर पत्नीनं मारलं मॅम. आता तुम्हीच आमचे मायबाप, तुम्हीच हे कोण आहे आपल्या दादाला.
पूर्ण प्रयत्न करा, पाया पाया नको करू.
चला.
माझ्या मुलाला न्याय द्या मॅडम.
आई पाया नका आई पाया नका
माझ्या मुलाने ज्याला मारली त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जातीमुळे जातीवाद करून माझ्या मुलाचा घात केला. तो बोटाचा होता, तो मार होता, ते काही त्याची गलती थोडीच होती.
जे काय केलं ते तुम्ही जातीला
एक मिनिट, थोडं बाजूला व्हा अहो दादा, थोडं बाजूला व्हा.
स्वतःच्या
अरे बाजूला
आता तिला लेक म्हणून सांभाळा.
पलीकडून जा राजा.
सक्षमच्या जागी आता आंचलला बघा.
अरे बाजूला जा बाबा.
याला उठता येत नाही, बसता येत नाही,
तब्येत ठीक नाही त्यांची. हा.
कशालाच उठवताय त्यांना, बसू नका.
हा, उठू नका, चला.
आम्ही आहोत.